मग प्रश्न असा उपस्थित होतो हाके सर की जर तुमचं समर्थन या गोष्टीला नाहीये तर मग या गोष्टीला धरून तुम्ही ओबीसी मोर्चे का काढताय? तुम्ही परवा संभाजीनगरला ओबीसी मोर्चा काढला, त्याचं काय प्रयोजन होतं मग नेमकं?
नाही नाही प्रयोजन बघा, समजून घेण्याचा प्रयत्न इथल्या लोकांनी मला वाटते कमी केला.
हम्म हम्म हम्म
विषय असा होता की त्या परळी, बीड इथे काही सोशल वर्कर गेले.
हम्म
तिथं सुरेश धस नावाचा लोकनियुक्त लोकप्रतिनिधी, मनोज जरांगे सारखे माणसं, या माणसांनी ज्यावेळी एका पर्टिक्युलरली एका समाजाला आरोपीची आडनावं शोधून, आरोपीची जात शोधून ज्यावेळी त्या एका कम्युनिटीला क्रिमिनलाइज्ड ठरवण्याचा प्रयत्न केला, ही मोडस ऑपरेंडिटी जी होती ती घृणास्पद होती.
हम्म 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 हम्म
कारण काही सो कॉल्ड स्वतःला सोशल वर्कर समजणाऱ्या एका अंजली दमानिया ताईंनी तिथली नावं वाचली आणि ती ठराविकच नावं आहेत, हाताच्या बोटावर मोजण्याएवढी सिंगल डिजिट, तर ती नावं वाचली आणि त्या नावामागची जात शोधली.
हम्म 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 हम्म
बरं, या ताई
मुद्दा असा आहे हाके साहेब, त्यांनी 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 बिंदू नामावलीचा उल्लेख केला. बिंदू नामावली काय प्रकार आहे तुम्हाला माहिती आहे, पण महाराष्ट्रातल्या लोकांसाठी म्हणून सांगायला पाहिजे, बिंदू नामावली म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये किती कुठल्या प्रवर्गाचे किती अधिकारी आहेत ऑलरेडी, त्यांची संख्या किती असायला पाहिजे आणि त्यांची संख्या किती एक्स्ट्रा आहे हे त्यांनी शोधून काढ हे हे त्यांचं म्हणणं होतं.
हो, येस येस येस
दुसरं म्हणणं त्यांचं हे होतं की ही सगळी लोकं जी आहेत ती एका पर्टिक्युलर नेत्याच्या जवळची आहेत किंवा walmik karad यांच्या जवळची आहेत, त्याच्यामध्ये जात शोधण्याचा प्रयत्न कुठे झाला?
हा, एक मिनिट ऐकताय का?
हम्म बोला.
त्यामध्ये माझं तुम्ही मध्ये थांबवलं, दोन वाक्य मला अजून पुढे बोलायची होती.
हम्म हम्म
त्या एवढंच बोलल्या की गोपीनाथ मुंडे ज्यावेळी सत्तेमध्ये होते त्यावेळी वंजारी समाजाला पोलिसामध्ये भरती केलं गेलं, प्रशासनात भरती केलं गेलं आणि ही सगळी लोक त्या बीडकडे आणली गेली आणि मग इतर समाजाला न्याय कसा मिळणार हे हे कंप्लीट केलं.
हम्म हम्म
आता दुसरी गोष्ट, तुम्ही बिंदू निमावलीबद्दल बोललात.
हम्म हम्म
बिंदू निमावली जिल्ह्याची असती का हो?
हम्म
बिंदू निमावली राज्य पातळीवरती ठरते.
हम्म
जेवढी म्हणून लोक, जेवढे जेवढे म्हणून अधिकारी हे एक्झाम्स पास होतात, परत त्यांचा जे काही निकष असतात, सेवा शर्ती असतात, त्यांचा जो काही क्रायटेरिया आहे तो फुलफिल करून सायनिंग अथॉरिटीची सही घेऊन, अहो त्यावेळी तर मुख्यमंत्री कोण आहेत, मुख्यमंत्री त्यावरती सही करतात.
हम्म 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 हम्म
आणि त्या अंजली दमानिया यांनी जी जो आकडा सांगितला, बीडच्या एकूण अधिकाऱ्यांचा क्वांटम किती आहे माहिती आहे तुम्हाला?
हम्म हम्म
त्या क्वांटम मध्ये वंजाऱ्यांची संख्या किती आहे हे माहिती आहे? ते सांगितलं त्यांनी.
हम्म
सहा आणि सात क्वांटम ओबीसीच्या वंजारींच्या अधिकारीचा म्हणजे क्वांटम फुलफिल झाला आणि बेकायदा झालं असं कसं म्हणू शकता? कुठल्या माहितीच्या आधारेवर तुम्ही म्हणू शकता? आणि बरं,
हाके साहेब, पण प्रश्न असा आहे की त्यांनी सहा सात नावं दिली, ती जवळची आहेत लोक म्हणून त्यांनी ती नावं दिली. तुम्ही असं जोडताय की तुम्ही ते क्वांटमला जोडताय.
अहो अभिजितजी अभिजितजी महाराष्ट्रामध्ये मराठी माणूसच अधिकारी असेल ना?
हम्म हम्म
मग लातूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये कदम आडनावाचा माणूस, पवार आडनावाचा माणूस, साळुंके आडनावाचा माणूस, देशमुख आडनावाचा माणूस, तो कुठून ना कुठून नातेवाईक पाहुणा असतोच ना.
हम्म.
मराठी माणसांचा महाराष्ट्र आहे.
हम्म.
मग त्यांची जात शोधायची का तुम्ही? बर, मी काय म्हणतोय, जरी जात शोधली, महसूल मधल्या प्रशासनामधला तहसीलदार माणूस, शिक्षक माणूस, शिक्षकांची बिंदू नियमावली दाखवली गेली, शिक्षकांचा इन्फ्लुएन्स इथल्या इन्व्हेस्टिगेशनवर काय असू शकतो?
हम्म.
काहीही बोलायचं तुम्ही.
पण